प्रकरण तिसरे, भारतातील ताम्रपाषाणयुगीन गाव व वसाहती. यात आपण पहिला मुद्दा बघितला भारतातील ताम्रपाषाणयुग. आता दुसरा मुद्दा आहे ताम्रपाषाणयुगीन महाराष्ट्र कसा होता आहे, ही माहिती आपण बघणार आहोत. तर ताम्रपाषाणयुगीन महाराष्ट्र हा महाराष्ट्रामध्ये साधारणतः उत्तर हडप्पा संस्कृतीचे लोक हे पोचलेले होते. याचा पुरावा हा दायमाबाद या ठिकाणी मिळालेला आहे. ते तिथे पोचण्याआधीच्या काळात तिथे जी ताम्रपाषाणयुगीन संस्कृती होती तिला सावळदा संस्कृती या नावाने ओळखले जाते. त्यानंतर मग अनुक्रमे माळवा संस्कृती व जोर्वे संस्कृती यांचे अवशेष मिळालेले. यात आपण सावळदा संस्कृतीविषयी माहिती बघू. सावळदा हे धुळे जिल्ह्यात आहे आणि ते तापी नदीवर वसलेले आहे. सावळदा संस्कृतीचा काळ हा इसवी सनापूर्वी सुमारे 2000 ते 1800 असा होता. या संस्कृतीचा उगम जो आहे तो उत्तर महाराष्ट्रातील मध्याश्मयुगीन लोकांचा सौराष्ट्रातील हडप्पा संस्कृतीच्या लोकांशी आलेल्या संपर्कातून झालेला असावा. दायमाबाद येथील या संस्कृतीचे लोक हे चाकावर घडवलेली मातीची भांडी वापरत होते. त्यावरील नक्षीमध्ये बाणाचे टोक, माशांचे गळ आणि विविध प्राणी यांच्या आकृत्यांचा समावेश असलेला दिसून येतो. त्याचप्रमाणे तांब्याच्या वस्तू, गारगोटी वर्गातल्या खड्यांचे मणी, हाडांपासून बनवलेली बाणाचे टोक, दगडाचे पाटे, वरवंटे इत्यादी वस्तू त्यांच्या वापरामध्ये होती. त्यांच्या गाव वसाहतींभोवती तटबंदी म्हणजे संरक्षक भिंत बांधलेली होती. त्यांची घरं ही मातीची होती. घरातील ज्या जमिनी होत्या त्या गाळ आणि माती एकत्र करून चोपून बनवलेल्या होत्या. सावळदा संस्कृतीच्या लोकांचा व सौराष्ट्रातील हडप्पा संस्कृतीच्या लोकांचा संपर्क होता. तसंच धुळे जिल्ह्यातील कावठे या स्थळाच्या खोदकामात सापडलेल्या शंखांच्या वस्तू ह्या सौराष्ट्रातील हडप्पा संस्कृतीच्या लोकांशी असलेल्या विनिमयाचा म्हणजेच देवाणघेवाणीचा पुरावा आहे. दुसरा आहे माळवा आणि जोर्वे संस्कृती. ही इसवी सनापूर्वी 1600च्या सुमारास माळवा संस्कृतीचे लोक हे महाराष्ट्रामध्ये पोचलेले होते. शेतकऱ्यांच्या कायमस्वरूपी गाव वसाहती ह्या महाराष्ट्रामध्ये प्रथम माळवा संस्कृतीच्या लोकांनी वसवलेल्या होत्या, म्हणून ते महाराष्ट्राचे आद्य शेतकरी मानले जातात. महाराष्ट्रात आल्यावर त्यांचा संपर्क हा कर्नाटकातील नवाश्मयुगीन संस्कृतीच्या लोकांशी आला. त्याद्वारे मग माळवा संस्कृतीचे लोक हे घडवत असलेल्या मातीच्या भांड्यांचं तंत्रज्ञान, घाट आणि नक्षीचे नमुने यामध्ये काही बदल घडून आले आणि जोर्वे संस्कृती या नावाने ओळखली जाणारी नवीन संस्कृती इथे उदयाला आली.
अहमदनगर जिल्ह्यातील जोर्वे येथे ही संस्कृती प्रथम उजेडात आली. महाराष्ट्रात ताम्रपाषाणयुगीन संस्कृतीचा विस्तार हा तापी, गोदावरी आणि भीमा या नद्यांच्या खोऱ्यात झालेला होता. दायमाबाद तसेच प्रकाशे, जिल्हा नंदुरबार आणि इनामगाव ही गावे या संस्कृतीची विस्ताराने मोठी व त्या त्या नदीच्या खोऱ्यातील प्रमुख केंद्र होती. या मोठ्या केंद्रांशी जोडली गेलेली छोटी मोठी खेडी आणि शेतवाडे असायची. उदाहरणार्थ नेवासे, नाशिक ही मोठी खेडी, तसेच पुणे जिल्ह्यातील चांडोली व सोनगाव, नाशिक जिल्ह्यातील पिंपळदर ही छोटी खेडी आणि इनामगावजवळची वाळकी ही वाडी. पिंपळदर बागलाण घाटात तापीचे खोरे व गोदावरीचे खोरे या दोघांपासून मोक्याच्या ठिकाणी हे आहे. त्यामुळे विस्ताराने छोटे असले तरी व्यापाराच्या दृष्टीने ते महत्त्वाचे होते. घोड आणि मुळा नदीच्या संगमावर असलेली वाळकी ही एक शेतवाडी होती. इनामगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथील विस्तृत उत्खननामुळे म्हणजेच खोदकामामुळे माळवा व जोर्वे संस्कृतींमधील लोकांच्या जीवनाबद्दल सविस्तर माहिती उपलब्ध आहे. इनामगाव येथील कालक्रम असा आहे की माळवा संस्कृतीचा कालखंड जो आहे तो इसवी सन पूर्व 1600 ते 1400 आहे. पूर्व जोर्वे संस्कृतीचा कालखंड हा इसवी सन पूर्व 1400 ते 1000 आहे आणि उत्तर जोर्वे संस्कृतीचा कालखंड हा इसवी सन पूर्व 1000 ते 700 असा आहे. माळवा संस्कृतीनंतरच्या टप्प्यातील जोर्वे संस्कृतीचा समृद्ध काळ म्हणजे पूर्व जोर्वे आणि उतरणीचा काळ म्हणजे उत्तर जोर्वे असे दोन भाग होते. इनामगावच्या खोदकामात या दोन टप्प्यातील लोकजीवन हे सविस्तरपणे उलगडलेले आहे. इनामगाव येथील माळवा संस्कृतीच्या काळातील लोकांची घरं ही आयताकृती आणि ऐसपैस होती. घराच्या भिंती ह्या कुडाच्या असत. घरांमध्ये आडभिंत घालून घराचे दोन भाग केलेले असत. उभी कोठी ठेवण्यासाठी एक गोल ओटा, चार पायांचे रांजण ठेवण्यासाठी टेकूचे चार चपटे दगड व चुन्याने लिंपलेले बळद यासारख्या गोष्टींवरून घरांमध्ये दीर्घकालीन साठवणूक करण्यासाठी केलेली तरतूद ही लक्षात येते. क्वचित त्याच्यावर जमिनीत गोल खड्डा करून झोपड्या ह्या उभारल्या जात, त्यांना गर्तावास असं म्हटलं जायचं. माळवा संस्कृतीची मातीची भांडी ही पिवळसर रंगाची असत. त्यावर तपकिरी रंगात नक्षी काढलेली असायची. त्यांचा पोत जो आहे तो खरबरीत असायचा. जोर्वे संस्कृतीची भांडी ही खणखणीत भाजलेली असल्यामुळे त्यांचा आवाज जो आहे तो धातूच्या भांड्यांप्रमाणे असतो. त्यांचा रंग हा लाल असतो आणि त्यावर काळ्या रंगाने नक्षी काढलेली असते. त्याच्यामध्ये तोटीची भांडी, मध्यभागी कंगोरे असलेले वाळगे आणि कुंडे, चंबू, घडे अशा घाट्याच्या भांड्यांचा समावेश असतो.
उत्तर जोर्वे काळात भांड्यांचे घाट हे तेच राहिले तरी त्यावर फारशी नक्षी त्यांनी काढलेली दिसत नाही. इनामगाव येथे माळवा आणि पूर्व जोर्वे काळातील कुंभकारांच्या भट्ट्या ह्या मिळालेल्या आहेत. त्या गोल आकाराच्या होत्या. पूर्व जोर्वे काळातील भट्टी ही मोठी आणि अधिक क्षमतेची होती. उत्तर जोर्वे काळात मात्र मातीची भांडी भाजण्यासाठी जमिनीवरच आवा रचला जात होता. इनामगाव हे इतर गावांना मातीच्या भांड्यांचा पुरवठा करणारं केंद्र. घर हे चौकोनी, प्रशस्त म्हणजेच मोठे, एकापेक्षा अधिक खोल्यांचे आहे की खोल खड्डा करून त्यावर उभारलेली झोपडी आहे, यावरून त्या घरातल्या लोकांची आर्थिक परिस्थिती लक्षात येते. पूर्व जोर्वे काळात गोल झोपड्यांची संख्याही कमी असली तरी उत्तर जोर्वे काळात गोल झोपड्यांची संख्या वाढलेली दिसते. पण या झोपड्या गर्तावासाहून वेगळ्या होत्या. काठ्यांच्या वरच्या टोकाला बांधलेला जुडगा तळाकडे पसरवून तंबूप्रमाणे शंक्वाकृती झोपड्या उभ्या केल्या जात. अशा झोपड्या सहसा फिरस्ते लोक उभ्या करतात. उत्तर जोर्वे काळात हवा ही कोरडी होऊ लागली होती. त्यामुळे जोर्वे संस्कृतीच्या लोकांना फिरस्ते जीवन स्वीकारणे भाग पडले, हे या झोपड्यांवरून लक्षात येते. पूर्व जोर्वे काळात इनामगावमध्ये नदीला एक कालवा म्हणजेच पाट काढून नदीचे पाणी साठवण्याची सोय केलेली होती. ती सिंचनासाठी होती हे स्पष्ट आहे. सिंचनाच्या पाण्याचं वाटप हे गावच्या प्रमुखाकडे असायचं. ताम्रपाषाणयुगीन इनामगावच्या मध्यवर्ती जागेत ग्रामप्रमुखाचे 5 खोल्यांचं प्रशस्त घर होतं. त्या घरात आणि घराच्या बाहेर धान्याच्या साठवणीची बरीच बळदे म्हणजे कणग्या होत्या. येथील शेतकरी हे गहू, बार्ली, ज्वारी, मसूर, कुळीथ यासारखी पिके घेत असत. तसंच त्यांच्या आहारात प्राण्यांचे मांस, मासे यांचाही समावेश होता. इतर ताम्रपाषाणयुगीन स्थळांप्रमाणे इनामगाव येथे गारगोटी वर्गातल्या रंगीबिरंगी खड्यांचे मणी तसंच सूक्ष्म अशी शस्त्रे आणि तांब्याच्या वस्तू मिळालेल्या आहेत. इनामगावच्या प्रमुखाचे पद हे वंशपरंपरागत होते हे दर्शवणारी दफने म्हणजे मृत व्यक्तीला पुरलेलं ठिकाण, त्याला आपण दफन असं म्हणतो, तर या घराच्या जवळ मिळाली. ही दफने इतर सर्वसाधारण दफनांपेक्षा पूर्णतः वेगळ्या पद्धतीची होती. इनामगावामध्ये साधारणपणे जमिनीत खड्डा खणून त्यामध्ये मृत व्यक्तीला उताण्या अवस्थेत पुरले जाई. दफनाच्या दुसऱ्या पद्धतीत मात्र मृत व्यक्तीला एका चार पायांच्या फुगीर पोटाच्या रांजणात बसलेल्या अवस्थेत पुरलेलं होतं.
त्याच्यापेक्षा थोड्या आधीच्या काळातलं एक दफन तशाच प्रकारच्या रांजणात म्हणजे मडक्यात होतं, परंतु त्यात सांगाडा नव्हता. ते एक प्रतिकात्मक दफन होतं. हे लोक मृत बालकांना पुरण्यासाठी कुंभांचा म्हणजेच मडक्यांचा वापर करत असत. अशा दफनांमध्ये मृत बालकाला कुंभाच्या आत झोपवून त्याच्या तोंडाशी दुसऱ्या कुंभाचे तोंड जोडून ते दोन कुंभ पुरत असत. तिसरा मुद्दा आहे भारतातील महापाषाणयुग. यात प्रतिकूल हवामानामुळे उत्तर जोर्वे काळात इसवी सनापूर्वी 700च्या सुमारास इनामगाव हे पूर्णपणे उजाड झाले. त्यानंतर ऐतिहासिक काळापर्यंत तिथे वस्ती झालेली नाही आणि महाराष्ट्रात बहुतेक ठिकाणी अशीच परिस्थिती होती. मात्र त्या काळात भटके जीवन जगणाऱ्या लोकांनी मोठाल्या शिळांचा म्हणजेच दगडांचा उपयोग करून उभारलेली शिला वर्तुळे सापडतात. त्या शिलावर्तुळांच्या आत दफने म्हणजेच मृत व्यक्तींना पुरलेलं असतं, त्याला आपण दफन म्हणतो, तर ते असतात. या शिळा आकाराने खूप मोठ्या असल्यामुळे त्यांना महापाषाणीय वर्तुळे म्हणतात. त्यामुळे ही शिलावर्तुळे ज्या काळातील आहेत त्यांना महापाषाणयुग असे म्हणतात. त्यांचा उपयोग वेगवेगळ्या कारणांसाठी केला जात असला तरी ती प्रामुख्याने मृतांच्या अस्थी पुरण्यासाठी, त्यांच्या स्मारकासाठी उभारली जात. अशा प्रकारची शिलावर्तुळे जगभर आढळतात. शिलावर्तुळांची परंपरा ही प्रागैतिहासिक काळापासून अस्तित्वात आहे. काही लोकांमध्ये ती आजही प्रचलित असलेली दिसते. उदाहरणार्थ ओडिशातील बोडो, दक्षिण भारतातील तोडा, कुरुंब, ईशान्य भारतातील नागा आणि खासी इत्यादी जमाती. भारतातील अधिकांश प्राचीन शिलावर्तुळे ही साधारणपणे इसवी सनापूर्वी 1500 ते 500 या काळातील आहेत. परंतु उत्तर भारतातील काही ठिकाणची शिलावर्तुळे ही नवाश्मयुगाइतकी प्राचीन आहेत. महाराष्ट्रात शिलावर्तुळे उभारणारे लोक हे प्रामुख्याने दक्षिण भारतातून आले असावेत. ही शिलावर्तुळे लोहयुगातील आहेत आणि महाराष्ट्रातील शिलावर्तुळे ही सर्वसाधारणपणे इसवी सनापूर्वी 1000 ते 400 या काळातील आहेत. महाराष्ट्रात विदर्भामध्ये प्रामुख्याने नागपूर, चंद्रपूर, भंडारा या जिल्ह्यांमध्ये फार मोठ्या संख्येने शिलावर्तुळे आढळतात. टाकळघाट, माहूरझरी, खापा, नायकुंड अशा अनेक ठिकाणी शिलावर्तुळांचे उत्खनन केले गेले. विशेष म्हणजे अनेक शिलावर्तुळे ही प्राचीन व्यापारी मार्गांवर होती. महापाषाणयुगीन कारागिरांच्या स्थिर गाव वसाहतींचे अवशेष हे क्वचितच सापडलेले आहेत. शिलावर्तुळे उभारणारे महापाषाणयुगीन लोक हे फिरस्ते कारागीर होते. ते लोखंडाच्या वस्तू बनवत असत.
नागपूरजवळ नायकुंड या ठिकाणी महापाषाणयुगीन काळातील लोखंड शुद्ध करण्याची भट्टी महापाषाणयुगीन लोक वाहन म्हणून आणि सामान लादण्यासाठी घोड्याचा वापर करत. शिलावर्तुळांमधील दफनात घोड्यांची हाडे आणि घोड्यांचे तांब्याचे अलंकार पुरलेले आढळतात. त्यांच्या वापरात काळी आणि तांबडी मातीची भांडी देखील असत, असं एकंदरीत या ठिकाणी दिसून येतं. म्हणजेच या ठिकाणी महापाषाणीय संस्कृतीच्या लोकांचा भारतातील लोहयुगाच्या प्रारंभात महत्त्वाचा वाटा होता हे निश्चितपणे सांगता येते. धन्यवाद.